बाबासाहेब आंबेडकर, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता सावित्री, अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन. आज नांदेड येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आणि 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करण्यासाठी होत असलेल्या मोर्चाच्या मंचावर या देशाचे बहुजनांचे नेते श्रद्धेय आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर, आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, शंकररावजी लिंगे, आमचे रविभाऊ शिंदे असतील हिंगोलीचे, प्रदीपजी बांगर असतील आणि खरं तर या मोर्चाला सारे संकटाला तोंड देऊन हा मोर्चा यशस्वी करणारे आमचे मित्र अविनाशजी भोसीकर असतील, आमचे फारुख अहमद सर असतील, आमचे अर्धापूरचे नगरसेवक राऊत असतील, बाळासाहेब बोरकर असतील आणि सर्वच माझ्यासोबत आलेले आदरणीय साहेबासोबत आलेले लक्ष्मण हाके सरांसोबत आलेले सर्वच कार्यकर्ते, नेतेगण आणि बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या 2 वर्षापासून राज्यामध्ये जाती जातीत भांडण, वाद निर्माण करण्याचं काम खरं तर ओबीसी आमचा DNA मानणाऱ्या सरकारनं सुरू केलं. आपण भांडतोय दुसरीकडं आणि आपल्या पाठीत खंजीर खुपसतोय दुसराच. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, जरांगे हा निजामी मराठ्याचं नेतृत्व करतोय, जरांगे हा सुपारी बाजे, निजामी मराठ्याची सुपारी घेऊन या राज्यकर्त्याची सुपारी घेऊन ते वाजवण्याचं काम करतोय. परंतु यामध्ये ओबीसींचं अस्तित्व संपवणारा कोण असेल? GR कोण काढत असत? 2 सप्टेंबरचा GR जरांगेने काढला का या राज्य सरकारनं काढला? आणि राज्य सरकारमधील अनेक प्रतिनिधी जर मुख्यमंत्र्याला पाठीशी घालत असतील तर हे योग्य नाही. माझ्या सर्वच ओबीसी मंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, ज्याप्रमाणे सर्वच मराठा मंत्र्यांनी, मराठा आमदारांनी, मराठा खासदारांनी जरांगेला पाठिंबा देण्याचं काम केलं, अरे गेल्या 2 वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभेच्या 2024च्या विधानसभेच्या अगोदर तुमचं आरक्षण वाचवावं, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्याचं काम केलं. राज्यभर यात्रा काढून तिचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये केला.
मी त्या सभेला होतो, लाखोंच्या सभेला बाळासाहेबांनी सांगितलं मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे, ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे. आम्ही सुद्धा कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही. मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीमधल्या आरक्षणाला आजही आमचा पाठिंबा आहे. 10% सोडून 12% देऊ द्या ना, परंतु यांना तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचं आहे, हे सर्वांनी प्लॅन केलेलं आहे. खरं तर आदरणीय साहेब, 1980च्या काळातले जे कुणबी ओरिजिनल आहेत, जळगाव जिल्हा असेल, कोकणातले असतील, तेच खरे ओरिजिनल कुणबी आहेत. आणि त्यानंतर 1994 ला वगैरे विदर्भातले कुणबी आलेत, हे सुद्धा बोगस कुणबी आहेत. खरं तर ह्या भामट्यांना सुद्धा या कुणबी भामट्यांना, नागपूर भागातल्या विदर्भातल्या कुणबी भामट्यांना या ओबीसीतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण बोललो पाहिजे. तो तायवाडे नावाचा बोगस कुणबी भामटा काय म्हणतो, ओबीसीला धक्का लागत नाही, ओबीसीला धक्का लागत नाही.
27 दाखले भेटले.
तायवाडेंना मला सांगायचंय, अरे गावगाड्यामध्ये आता पोलीस पाटलांची भरती झाली ना, ओबीसीच्या 50% जागा मराठ्यांनी खाऊन टाकल्या. येणाऱ्या काळात ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही.